सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील गांधी चौक बाजारपेठेत तब्बल 7 दुकाने तर शिवना येथे 3 दुकाने फोडली. चोरट्यांचा धुमाकूळ, चोरटे झाले CCTVमध्ये कैद. आज दिनांक 12 जुलै दुपारी 3 वाजता पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथे चोरट्याने एकाच रात्री 7 दुकाने फोडून जवळपास अंदाजे 1 लाख रुपयाचा यवत चोरून नेल्याची घटना घडली आहे. तर शिवना येथे 3 दुकानांचे शटर तोडल्याने घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटना CCTVमध्ये कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यानुसार पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की, अजिंठा येथील गांधी चौक परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरट्याने कुशी समर्थ सेवा केंद्र तर अजिंठा येथील दूध dairy, Saira general store, Vishal electronic दुकान व सुलतान फुटवेअर दुकान, हाफिज सलून असे एकूण यादगार हॉटेल अशी 7 दुकाने व शटर उचकटून काही दुकानातील कुलपे कडी तोडून चोरी करण्यात आले आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास सागर गोलाट हे घरी परत जात असताना त्यांना काही दुकानं फुटल्याचा प्रकार दिसून आला. त्यांनी फोन करून दुकान उघडले असल्याची माहिती विशाल इलेक्ट्रॉनिक्स यांना दिली. त्यांनी सदर माहिती मिळताच अजिंठा पोलिसांना फोन करून सदर घटनेची माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच अजिंठा पोलिसांनी घटनास्थळावर येऊन पंचनामा करून CCTV footage तपासून सदरील चोरट्यांचा तपास सुरू केला आहे. सदरील चोरट्यांनी 7 दुकाने अजिंठा येथे तर 3 दुकाने शिवना येथे फोडले आहे. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची नोंद अजिंठा पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंठा पोलीस सदर घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती अजिंठा पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.